अगं माझी सोन्याची बाळी ग ती. हो ग हो. हे बघ हे बघ हे बघ, तुझ्यासाठी खाऊ आणलाय.
Thank you आई.
ये ग ये माझे सोने, ये ये माझ्या जवळ बस ग, जरा बस ग. कशी आहेस तू?
मी छान आहे आई, तू कशी आहे?
अगं मला थोडं बरं नाही ग, म्हणून मी आले.
काय झालं काय झालं?
बघ थोडा ताप पण आलाय.
बघू. बापरे आई, तुला तर खूप बरं नाहीये.
मग माझी सेवा करशील ना?
हो, तू जरा आता आराम कर बरं.
हो, चल चल.
ये ये.
ये. लेकीने आईला घरी नेलं, मग तिच्यासाठी खूप खूप खाऊ बनवला, आईला आणून दिला. लेक काय काय करतीये बघा बर का. आहा.
आई, हे घे, बघ मी तुझ्यासाठी काय बनवलंय.
अगं बाई, गुलाबजाम.
गुलाबजाम. तुला आवडतात ना?
आहाहाहा. मस्त झाले ग पोरी. अगं खरंच खूप छान झालेत ग.
हा?
अगं माझं ऐक ना, मला ना थोडस ना अजून काहीतरी खायचंय, सांगू तुला?
सांग की, तू काय हवं ते सांग.
मला ना पेढे खायचे, बर्फी खायचे आणि थोडेसे लाडू पण केलेस तरी चालतील ग.
बर, असं म्हणते.
हो ग, देशील देशील?
हम्म, ठीक आहे ठीक आहे, देते देते.
आणि आणि तुला ते माहितीये का ग, ते काय ते बर्गर काहीतरी असतंय बघ.
आ, तुला मॅगडीत नेऊ का मॅगडी?
हा, आहे का ग इथं तुझी मॅगडी?
हो आहे की.
हा, चल चल चल, मग आपण दोघी जाऊया.
चल तुला नेते मॅगडीत, मस्त बर्गर खाऊ, कोक पिऊ.
अगं तुझ्याकडे आले आणि माझा ताप पळून गेला बघ.
असं का?
कसं बरं वाटायला लागले मला. चल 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 लवकर.
<laughs> चल ये ये.
दोघी जणी गेल्या मॅगडी हॉटेलमध्ये गेल्या, भरपूर खाऊ खाल्ला, आईस्क्रीम खाल्लो, लाडू, पेढे, बर्फी सगळं खाल्लं. आणि मग म्हातारीची निघायची वेळ झाली. पण मग म्हातारीला आठवण झाली, रस्त्यात कोण कोण बसले, वाघोबा, लांडगोबा, कोईगोबा. तिला चिंता वाटायला लागली. अरे देवा, आता माझी जायची वेळ झाली, भरपूर मजा करून झाली, मला त्या वाघाची भीती वाटते गडे, काय करावं तरी.
आई, काय झालं? अशी का बसली तू?
अगं पोरी, अगं काय सांगू तुला,
अगं अगं आई, काय झालं काय झालं, का रडते तू?
अगं मला ना रस्त्यात येताना वाघोबा, लांडगोबा, कोईगोबा भेटले होते. आता जाताना ते मला खाणार ग.
बापरे.
येताना आले कसे तरी पळून, आता ते काय मला सोडणार नाहीत ग लेकी.
आई,
काय करू ग, मला काही सुचत नाही.
थांब थांब थांब, मी की नाही एक आयडियाच करते.
आता कशाची आयडिया आणि कशाच देवा देवा, आता काय माझं खरं नाही, आता मी संपले रे संपले.
थांब, मी एक गंमत घेऊन येते. थांब थांब.
काय करू, कसली आयडिया करती कोण जाणे पोरगी.
आई, हे बघ मी काय आणलंय.
अगं बाई, हे काय आणलंस?
भोपळा.
भोपळा?
हो.
अगं बाई, इथं माझ्या जीवाचं मला पडलंय आणि तुझा हा भोपळा कुठं घेऊन जाऊ मी आता?
अगं आई, तू पण ना अशी हीच आहेस एकदम.
मग
हे बघ, तू काय कर, हे बघ मी इथे या भोपळ्याला बनवले दार.
हम्म. अरे बापरे,
तू या भोपळ्यामध्ये बस आणि मग जा जंगलातून.
हा असं होय, मी नाही दिसणार का मग कोणाला?
हा. तू कुणाला दिसणारच नाही, कोल्होबाला नाही, वाघोबाला नाही, गुपचूप जा पळून.
अरे बापरे, असं काय? बघ बघ आणि इकडं भोपळा दे मला.
घे घे.
हा, मी बसून बघते बरं का याच्यामध्ये. अगं बाई, म्हातारीला मस्तपैकी भोपळा खूप आवडला आणि मग म्हातारीनी ट्राय केला बरं का, भोपळ्यात जाऊन बसण्याचा ट्राय केला आणि खरंच की इतकी मज्जा. बघा बरं का दोस्तांनो. अरे वा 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 वा, मी कोणाला दिसत नाही काय? वा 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 वा.
आहे की नाही मस्त?
अगं पोरी, मस्त आहे का तुझा भोपळा? आता मी कुणाला सुद्धा दिसणार नाही. चल चल चल, आता मी निघते बर का, भोपळा घेते आणि जाते. येते ग पोरी.
सावकाश सावकाश जा हा आई, पुन्हा ये हा.
हो हो हो. अगं काय पाया बिया पडशील का नाही आईच्या? हा, तुला माहिती का, आईने इतके छान संस्कार केलेले असतात, त्यात मुलांनी ऐकायला नको होय? हा
सॉरी सॉरी, मी पापी घेत होती.
हा, गोड गोड ग माझ्या लेकरू ग, सोनूले. येते ग पोरी मी, बाय बाय.
बाय आई, टाटा.
आता तूच ये ग राहायला घरी.
नक्की नक्की, टाटा.
हा, टाटा. म्हातारी बसली भोपळ्यामध्ये आणि निघाली तिच्या घरी. आता रस्त्यात कोण कोण भेटणार तुम्हाला माहितीच आहे दोस्तांनो. तर म्हातारी चालली भोपळ्यात बसून. हम्म, भोपळ्याला म्हणाली, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, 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 चल रे भोपळ्या. आहा, मी कुणाला सुद्धा दिसत नाहीये. वा वा, माझी लेक केवढी हुशार, तिने ही आयडिया सांगितली म्हणून वाचले. येऊ दे आता कुणाला यायचंय त्याला.
हम्म, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
अ हे काय इकडे भोपळा? भोपळा चालतोय? अरे च, ए भोपळ्या, तू कुठे चाललाय चालत चालत?
अरे बापरे, लांडगा आलेला दिसतोय. आता ह्याला तोंड दाखवता कामा नये. चला चला चला.
ए ए भोपळ्या,
आ, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
ए ए ए तू म्हाताऱ्या आजीला पाहिलंस का रे? मी तिची वाट बघत बसलोय.
म्हातारी कत्तारी मला नाही माहिती.
अ?
चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
अ, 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 अ.
आहा, लांडगोबाला तर मी फसवलं, आता वाघोबाची पाळी. हा हा. चल रे भोपळ्या, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
ए, हे काय भोपळा एवढा मोठा हा चालतोय, गातोय, बोलतोय.
चल रे भोपळ्या, चल रे, चल रे.
गडबड काय, गडबड काय? ए भोपळ्या, कुठे निघालाय?
म्हातारी कोतारी मला नाही माहिती.
काय?
चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
अरे कुठे कुठे गेली म्हातारी?
म्हातारी मला नाही माहिती बाबा म्हातारी कुठे गेली. चल रे भोपळ्या, चल रे, चल रे, चल रे.
ओ, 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 आ?
वाघोबाला सुद्धा फसवलं. आता राहिली कोल्ह्याची पाळी. चल रे माझ्या भोपळ्या, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. अरे बापरे, कोल्हा, या कोल्ह्याला फसवणं भारी अवघड.
हम्म.
काय करूया बरं? चला पटकन पळून जाऊया. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
ए ए ए थांब थांब थांब.
बापरे,
हे काय आहे भोपळा? भोपळा चालतो का कधी? नाही. भोपळा बोलतो का कधी? नाही. कोण आहे, कोण आहे या भोपळ्याच्या?
अरे बापरे, अरे बापरे,
बाहेर निघ, बाहेर निघ. कोण आहे, कोण आहे?
अरे
ओ, ए म्हातारी, तू बसलीस ना भोपळ्याच्या? ये ये बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
म्हातारी, म्हातारी कोतारी मला नाही माहिती. चल रे, चल रे भोपळ्या, चल रे, चल रे,
ए ए ए ए, ए, ए.
चल रे भोपळ्या टणूक टणूक, चल रे भोपळ्या टणूक टणूक. आहा, दोस्तांनो, मी कोल्ह्याला सुद्धा फसवलं बर का. चला चला, आता काही चिंता नाही. चल रे भोपळ्या टणूक टणूक, चल रे भोपळ्या टणूक टणूक, चल रे भोपळ्या टणूक टणूक. म्हातारी पळून गेली आणि सगळ्यांची फजिती झाली. Thank you दोस्ता.